मित्रांनो ना, इकडे आपल्या पजूका ना कुर्ली दिसली. आता बघूया केवढी आहे ती. हे बघा. एकदम खतरनाक बिग साईज भेटली. नमस्कार मंडळी, कोकणकर Kedar joshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, संध्याकाळचे वाजलेत 5 आणि आम्ही लाव खेकडे आणि शिंदाने काढू का. तर मित्रांनो, आज जाम मजा येणार. तर पजू तिकडे बघता खेकडे आहेत काय. तर उद्या तो पण जाणार मुंबई, त्याच्यामुळे मतलब आज जाऊया जरा फिरो का, शिंदाने खेकडे पकडू का. तर चला आजचो मजा घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघित राहू मित्रांनो. तर मित्रांनो, या बघा पाणी सुकती लागला, त्याच्यामुळे भरपूर पाणी खाली गेला. तर जाऊया पुढे. पजू बघता कुर्ले हत काय ते. तर वारो भरपूर आहे, त्याच्यामुळे तुमका थोडासा आवाज नाही येणार. तर मित्रांनो, ह्यो तुमका किल्लो दिसता तो छत्रपती शिवाजी महाराजांचो किल्लो, विजयदुर्ग किल्लो. मित्रांनो ना, इकडे आपल्या पजूका ना कुर्ली दिसली. आता बघूया केवढी आहे ती. हे का. तर आमका इकडे ना तार भेटली, त्या तारीच्या ना काढता. तर बरोबर एक साईज बारकी आहे, पण साईज बरी आता घेता आम्ही का. हे बघा. तर मित्रांनो ना, आपली भवानी झाली आहे, पहिलीच कुर्ली भेटली आपल्या. अजून बघूया किती भेटतात ते. मित्रांनो, शिंदाने पण आम्ही काढूक सुरुवाती केला. तर पजूका एक पहिलोच भेटला. तर आता आपल्या शिंदाने आणि खेकडे असे जे भेटतात ता घेत जाऊचा. तर पजू इकडे बघता आता शिंदाने पण, इकडे शिंदाने, हो शिंदानेचो एरिया, इकडे भरपूर भेटतात. ते बघा इकडे काढता पजू शिंदाने. तर मित्रांनो ना, इकडे पजूका कुर्ली दिसल्या. तर आम्ही येताना ग्लव्स पण घेऊन इला होता हातात घालूचे, कारण कुर्ले ना चावत नाही मग जास्त जोरात. तर पजूका इकडे दिसले दोन आहेत म्हणता. बघूया काय ते का जमतात काय काढू का. तसो मास्टर हा कुर्ले बिर्ले असो काढण्यात. तर मित्रांनो ना, इकडे भरपूर मोठा बीळ हा, त्याच्यामुळे काय काढूक जमणार नाही. तर दुसरीकडे बघता.
तर मित्रांनो, इकडे बघा, दगड जाम मोठे होत ना, त्याच्यामुळे बिळा पण थोडीशी मोठी होत, त्यामुळे हात घालून पण काय भेटत नाही. तर बघूया आपल्या किती भेटतात ते. तर मित्रांनो, इकडे शिंदाणो, आता आपण ह्यो काढूया. बघा. मित्रांनो, इकडे पण शिंदाणा. मित्रांनो, हे बघा शिंदाणे. हे बघा, ही शिंदाण्याची मोठी साईज हा. असे भेटले ना तर भरपूर बरा होईल. अजून एक काढला ना. बघ, अजून एक इकडे हा, तो काढता. मित्रांनो, हे बघा, इकडे पण आहेत. तर आम्ही परवा दिवशी इला होता ना, तेव्हा भरपूर होते. तर आता भरपूर माणसं येतात इकडे शिंदाणे पण काढू का, त्याच्यामुळे आमका काय जास्त भेटत नाही आता. मित्रांनो, इकडे पजून एक ना चांगलीच कुर्ली चापटवला ना, बघूया. हे बघा. तर मित्रांनो, हे बघा, सोड खणे आता. हे बघा, चांगलीच कुर्ली भेटली हा. पकड. हे बघा, एक नंबर भेटली हा. तर पजू का इकडे खाली खरपात दिसलो मोठो शिंदाणो म्हणता. काढ बघूया केवढो तो. कोयतेन काढणार रे. एक नंबर साईज हा. हे बघा. तर मित्रांनो, इकडे माका ना शिंदाणे दिसलं तर म्हटलं काढूया. दोन आहेत. हे बघा, अजून एक हा. हे बघा इकडे. मित्रांनो, बघा, मी काढले शिंदाणो. दुसरं पण काढला ना पजून. मित्रांनो, इकडे पजू शिंदाणे काढतात, तर इकडे पण भरपूर होते बघा.
मित्रांनो, हे बघा, शिंदाण्याची बिग साईज भेटल्या, एक नंबर। तर मित्रांनो, भरपूर आमका शिंदाणे भेटले हत। मित्रांनो, बघा, एवढे भेटले हत, तर आपल्याक अजून काढूचे हत। तर मित्रांनो, अजून पाणी म्हणण्याप्रमाणे गेला नाही हा। अजून भरपूर सुकती लागोची आहे बघा। तर मित्रांनो, आपण पहिल्यांदाच इलाव इकडे शिंदाणे काढूका। तर आपण कधी अशी शिंदाणे विंदाणे काढूक नाही गेलेले आहे, पण आज जाम मजा येता म्हणजे शिंदाणे विंदाणे काढूका। तर इकडे तुमका पाठीमागे माझे कालवा पण दिसतात, तर आपल्या कालवा बिलवा काय काढूचे नाही, फक्त शिंदाणे आणि कुर्ले बघता हो। तर कुर्ले काय एवढे भेटत नाही आहेत, तरी पण बघूया। पाच सहा भेटले लय झाले। तर तीन कुर्ले भेटले आहेत, शिंदाणे बऱ्यापैकी भेटले आहेत। तर साडेसहासर बघूया आपण किती शिंदाणे भेटतात ते। तर चला मित्रांनो, तुमका मी संध्याकाळचा व्ह्यू दाखवतो, एकदम खतरनाक हा। तर मित्रांनो, इकडे पजून एक कुर्ली पकडला ना, बघूया केवढी आधी। तर बऱ्यापैकी हा। तर मित्रांनो ना, ही कालवा हत, तर इकडे दगडी पण जाम बुळबुळीत हत। तर ह्याच्यावरनं पडलाव ना तर आडच कापोक होय। हो का? तर मित्रांनो, फायनली आम्ही चाललो होता घरी, कारण संध्याकाळ पण भरपूर झाली हा आणि पाणी पण भरती होऊक लागला, त्याच्यामुळे आता चाललो घरी। तर शिंदाणे आणि खेकडे भेटले हत, खेकडे पाच पाच भेटले हत आणि शिंदाणे तुमका दाखवतो मी किती भेटले। तर हे बघा, एवढे शिंदाणे भेटलेत आमका। तर ही एकदम खतरनाक बिग साईज भेटली हा शिंदाण्याची। आणखी ही एक हा, असे बारीक बारीक भरपूर भेटले आहेत। तर कुर्ले पण तुमका दाखवतोय। तर मित्रांनो, हे बघा कुर्ले, कुर्ले पाच भेटले आहेत। हे बघा, म्हणजे आजचा सार होईत आमचा कुर्लेचा आणि शिंदाण्याचा। तर हे पिशवीत भरूया आता आणि जाऊया घरी। मित्रांनो, संध्याकाळ भरपूर झाली, आता चाललो आम्ही घरी। तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद।